15 मुली आणून काही वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील hotel Sitara lodging and boarding येथे उल्हासनगर येथे चालू आहे. तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पथकातील PI Naresh Pawar, PSI Rathod, API Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी तिथे एक सापळा रचला. बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तिथे एकूण 15 बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि एकूण 5,27,000 रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नामे कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग, राहणार उल्हासनगर यांच्याकडनं ते प्राप्त झाले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, हा सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint CP Chavan sir, additional CP Shri Ugle साहेब व DCP साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली. टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व. तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉस्टिट्यूशनसाठी आणल्याचे प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झाले.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
अजून आता त्याबाबत सर्व तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे. रात्री 1 वाजता कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
सर, आरोपी कोण आहे?
यामध्ये अजून म्हणजे मॅनेजरला अटक केली आहे. त्याला अटक करून PCR घेऊन त्यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास त्यानंतर होणार.
आरोपी एकच आहे का सर?
सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन जे वॉर्ड बॉय अटेंडन्स त्यांना अटक केली.
म्हणजे चार लोक टोटल?
एकूण चार.
चार.